तर गुड इव्हिनिंग मित्रांनो. झोप एवढी लागली की अक्षरशः आज दिवसभर उपाशी आहे मी. इथून गेलो आज आपल्या बांधकामावर तरी एक माणूस कमी होता. पहिला लाईटवाला, काल लाईटवाला मला म्हणला होता आज आम्ही फायनल करून देणार आहे. आणि मग त्यांचं काय झालं, लय वायरी होत्या, त्याच्यामुळे त्यांनी सुट्टी केली. आणि आज लाईटीवाला, दरवाजावाला, स्लायडिंग खिडकीवाला, प्लंबिंगवाल्याने सुट्टी हाणली. नाही तर ती जर येत होता का नाही तर आज आपलं लाईटचं कंप्लीट झालं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्लायडिंग पण कंप्लीट झाली, बसून झाली ना, स्लायडिंग पण बसून झाली.
स्लायडिंग.
आणि अजून काय, मेन डोर बसून झाला आहे, फक्त आपला एक दरवाजा राहिला आहे, ते एक्सचेंजसाठी दिलेला आहे.
मेन डोर झाला.
आणि सेफ्टी डोर येतील, त्याचं काय एवढं नाही आहे, पण ते एक 5 तारीख दिली आहे त्यांनी, 5 तारखेपर्यंत देता येते. आणि एवढी झोप लागली आहे बघा. आणि बायको म्हणते झोपू नका, केक कापायचा आहे. खरं तर ती मला दर दुसरं वर्ष झालं सरप्राईज देते की म्हणजे आता ह्यावेळेस तिनं केक आणलेला मग सांगतच नाही कोणत्या टायमिंगला कशी आणते. म्हणजे मी गेल्या वेळेस तर लय लक्ष देऊन होतो की केक कुठून आणते, बघूच कसा आणते, तरी बी कळलं नव्हतं. आणि ह्यावेळेस तर सकाळीच सकाळी म्हणजे फोन करून सांगितलं घेऊन ठेवा म्हणून, इकडला इकडं असं केलं. परी झोपली,
पोरीने सुद्धा, पोरींना माहिती आहे.
का चिव झोपली. तर आता उठ, किती केकची तर तयारी कर की.
काय थांबा की 12
मला डोळं झाकला, एक तर सकाळपासून जेवायलाच भेटल्या नाही. सकाळी दूध पिलो आणि दूध पिऊन झाल्यावर जी तिकडं गेलो मग खिडक्याची घाण करतो लाईटवाले आले आणि दिवसभर लाईटीवाल्यानं 4 ते 5 वेळेस पळवलंय. काय सांगायचे तुम्हाला, वैताग आला मला.
चुकीमुळं.
आता चुकी काय, आता जाऊन द्या, चुकी असते त्याच. 5-6 वेळेस पळालो, नशीब प्लंबिंगवाला असला तर प्लंबिंगवाल्याने बी पळवलं असतं अजून. तरी एवढा वैताग आला का नाही, अक्षरशः कंटाळा लय आलाय. आणि जेवलोच नाही, जेवायच भेटलं नाही. परत ते ही मटेरियल आणायचं होतं स्लायडिंगचं, खिडकीचं, गाडी अरेंजमेंट कर, ही करण्यात ते करण्यातच अख्खा दिवस गेला. संध्याकाळी जेवलो बघा. आयसलं पाय दुखायला लागल्यात, परी झोपली बघ. तर आपण आपलं मुहूर्त आहे दसऱ्याचा, दसऱ्या दिवशी आपल्याला गृहप्रवेश करायचा आहे. मुहूर्त चांगला आहे. तर बघू आता. आता उद्या काय काम नाही, उद्या प्लंबिंगवाल्याचं फायनल होतं आहे. आणि रोलिंग, स्टीलची रोलिंग आहे का ते बी आला आहे, ते बी तुम्हाला सांगायचं राहिलं, ते बी आला आहे, त्याचं अर्धं काम झालं आहे. म्हणजे उद्याच्याला प्लंबिंग आणि स्टील रोलिंग फायनल होऊन जातं आहे. परवा दिवशी काय राहत नाही, परवा दिवशी कोबा करायचा. उद्या JCB बोलून आपण सगळीकडे अशी लेवल करून घेऊ, कोबा करायला पुढच्या तोंडाला जरा ये.
परवा दिवशी जाऊ फिरायला अकलूजला.
परवा दिवशी आपल्याला जायचं आहे अकलूजला. काय जायचं तर तिकडून आणायचं आहे सोफा.
एकदम मस्तपैकी मिळतोय सोफा. बघू आता कसा मिळतोय काय. म्हणलं या तुम्ही चांगल्या देवघरून सोफा आणायला जायचंय.
सोपा देवघर.
अगं उठकी उठकी, तयारी कर की. एक तर डोळा झाकायला लागलाय मित्रांनो. रोज ही मोजून 10 मिनटं मोबाईल बघते आणि टाकून देते की झोपते. आणि मग जर नाही विचार करतोय, मी बघितला, मला कटाळा आला म्हणून मी टाकून दिला, पण हिचं काय हा स्वीकरीना झाली. मग मी म्हणलं, काय इतकं काय झालंय तुला? मग मी म्हणलं, मला लय झोप लागलं, झोपू का? तर मला म्हणते, थांबा, केक कापून झोपा. आता तिच्या आईला म्हणलं, कुठून कसा आणला केक कळतच नाही. प्रत्येक वेळेस सरप्राईज असणार. अजून दुसरं एक सरप्राईज आहे. दुसरं सरप्राईज काय आहे? आता मी विचार करतो काय आहे.
सांगितल्यावर सरप्राईज कसं राहायचं?
अरे बापरे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. केक तर सरप्राईज आहे, पण अजून काय गिफ्ट असेल बघू. उठ बरं, उठ, झोपल्या लागलं, उठ, तयारी करते केक ही घे.
अरे ना, आणू द्या, थांबा.
तर मित्रांनो, केक बघा कसा आणलाय. आहो टाकून आणलाय आहो. तर चला कापतो. टाइम अजून 15 मिनिटं आहे, पण झोप आवरा नाही, कापून झोपतो पटकन.
Happy birthday to you.
Clear दिसते का इकडून पण?
दिसतंय की.
तर 15 मिनिट आधीच झोप आवरा नाही, 12च्या न कवर जागायचं बोंबरू द्या.
डिअर नवरोबा.
Thank you so much बायको. तुला बी असं एक दिवशी सरप्राईज देईन मी.
स्वप्न बघा, बर्थडे लक्षात राहत नाही नीट.
लय शाने राहतंय ध्यानात.
थांबा, आता मी चारते. हा केक पडलं खाली. अहो, नीट तरी द्या की हाता.
अगं तू बघती कॅमेऱ्यात आणि तू माझा एक धरती काय?
हां. खा, कॅमेऱ्यातनं चारते.
कॅमेऱ्यात ना बघ, कॅमेऱ्यात बघायची गरज आहे का?
<laughs> असं दिसणार ना म्हणून असं चारते.
Thank you so much बायको.
आता दुसरं गिफ्ट आता दाखवायचं कसं काय?
आता दाखवा की, मला रातभर झोप लागायची नाही.
हां, बरं, डोळे झाका तुम्ही.
डोळे दाखवा लागतं काय?
हम्म.
दुसरं गिफ्ट.
हम्म.
आ जाओ आ जाओ, सभी आ जाओ, मेरे को
व्हिडिओज काढायचा ना?
हा, व्हिडिओ व्हिडिओ फोटो निघतो पण आज काय कर, शूट झालं ना आता, आता फोटो काढायचं.
फोटो काढ, व्हिडिओ काढायचा का?
इकडे इकडे
एक चेअर धर.
इधर बैठ जा,
एक इकडे एक इकडे.
ऊपर चढ़ जा,
संगा
आ जा।
जे तिथं उभा राहतो.
Happy birthday to you, happy birthday, नहीं मालूम,
Happy birthday, happy birthday to
हे काय ना
हैप्पी birthday.
Gaware, happy birthday.
गा हे काय म्हणतात त्याला?
वही पकड़ो खाली, वो
ये लकड़ी है।
मी खाणे का नाहीये,
खाने वाले को
हाँ,
काय बोलतो, उपवास आहे, खाली पकडो.
खाली पकड़ो उसको.
खाली ऐसे।
हाँ.
हा, माझा रात्रीच 12 वाजता झाला सेलिब्रेट, पण दिवसभर वेळ नसल्यामुळे परत कुठे शेट यांनी बोलवलं. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसतातच तुम्हाला. आणि लय जुनी ओळख आपली, म्हणजे दुकानाला कामाला सुद्धा चॉकलेट गोळ्या विकायला, तेव्हापासून अजून रिलेशन आहे आमचं. आणि हे आमचे पार्टनर ज्यावर कामाला होतो आम्ही एकत्र. आणि हे आमचे नवीन पार्टनर, यांचा दहा बाय मोठा. आपल्याकडे काय मिळते मस्त, काय म्हणते मी, लस्सी एक नंबर मिळते.
लस्सी, लस्सी एक नंबर.
अजून गेलो ना चारदा पाचदा ऐकलं शेटच्या तोंडाला, म्हणून आता एक दिवशी जाऊया, मग आएगा आपका वो लस्सी पीने. तर thank you so much Sheth, thank you, thank you.
नहीं नहीं।
वाढदिवसाच्या शुभेच्छा भरपूर झाल्या मला.
Happy birthday, happy birthday.
मुंगळा.
Happy birthday, happy birthday.
तर ओके, बाय. संपलं आता. लय काम होतं तरी बी मिठीत देऊन आलो.